जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 17 प्रकृती पुरुष नाम समास तिसरा श्रवण निरूपण नाम श्रीराम समर्थ। थांबा थांबा ऐका ऐका, आधीच ग्रंथ सोडू नका, सांगितले ते ऐका सावधपणे। श्रवणामध्ये सार श्रवण, ते हे अध्यात्म निरूपण, सुचित करून अंतःकरण ग्रंथामध्ये विवरावे। श्रवण मननाचा विचार, निजध्यासे साक्षात्कार, रोकडा मोक्षाचा उधार बोलोची नये। नाना रत्ने परीक्षिता अथवा वजने करिता, उत्तम सोने पुटी घालिता सावधान असावे। नाना नाणी मोजून घेणे, नाना परीक्षा करणे, विवेकी मनुष्यासी बोलणे सावधपणे। जैसे लाखोलीचे धान्य, निवडून वेचिता होते मान्य, सगट मानिता अमान्य देवक्षोभे। एकांती नाजूक कारभार, तेथे असावे अतितत्पर, त्याच्या कोटीगुणे विचार अध्यात्मग्रंथी। कहाण्या कथा गोष्टी पवाड, नाना अवतार चरित्रे वाड, त्या समस्तांमध्ये जाड अध्यात्मविद्या। गतगोष्टीस ऐकिले, तेणे काय हातास आले, म्हणती पुण्य प्राप्त झाले, परी ते दिसेना की। तैसे नव्हे अध्यात्मसार, हा प्रचितीचा विचार, कळता अनुमानाचा संहार होत जातो। मोठे मोठे येऊन गेले, आत्म्याकरिताच वर्तले, त्या आत्म्याचा महिमा बोले ऐसा कवणू। युगानुयुगे एकला एक, चालवितो तिन्ही लोक, त्या आत्म्याचा विवेक पाहिलाच पहावा। प्राणी आले येऊन गेले, ते जैसे जैसे वर्तले, ते वर्तणुकेचे कथन केले इच्छेसारिखे। जेथे आत्मा नाही दाट, तेथे अवघे सरसपाट, आत्म्याविण बापुडे काष्ट काय जाणे।
ऐसे वरिष्ठ आत्मज्ञान दुसरे नाही या समान। सृष्टीमध्ये विवेकी सज्जन तेची हे जाणती। पृथ्वी आणि आपतेज याचा पृथ्वीमध्ये समज। अंतरात्मा तत्वबीज ते वेगळेची राहिले। वायोपासून पैलीकडे जो कोणी विवेके पवाडे, जवळीच आत्मा सापडे तया पुरुषासी। वायो आकाश गुणमाया प्रकृती पुरुष मूळमाया, सूक्ष्म रूपे प्रचित येया कठीण आहे। मायादेवीच्या धांदली सूक्ष्मी कोण मन घाली, समजला त्याची तुटली संदेहवृत्ती। मूळ माया चौथा देह झाला पाहिजे विदेह, देहातीत होऊन राहे धन्य तो साधू। विचारे ऊर्ध्व चढती तयासीच ऊर्ध्वगती, येरा सकळा अधोगती पदार्थ ज्ञाने। पदार्थ चांगले दिसती परिते सवेची नासती, अतो भ्रष्ट ततो भ्रष्ट होती लोकतेणे। या कारणे पदार्थ ज्ञान नाना जिनसीचा अनुमान, सर्व सांडून निरंजन धुंडीत जावे। अष्टांग योग पिंडज्ञान त्याहून थोर तत्वज्ञान, त्याहून थोर आत्मज्ञान ते पाहिले पाहिजे। मूळ मायेचे शेवटी हरिसंकल्प मुळी उठी, उपासना योगे मिठी तेथे घातली पाहिजे। मग त्या पैलीकडे जाण निखळ ब्रह्म निर्गुण, निर्मळ निश्चळ त्याची खूण गगनासारिखी। येथून तेथवरी दाटले प्राणीमात्रांस भेटले, पदार्थ मात्री लिगटले व्यापून आहे। त्या ऐसे नाही थोर सूक्ष्माहून सूक्ष्म विचार, पिंड ब्रह्मांडाचा संहार होता कळे।
अथवा पिंड ब्रह्मांड असता विवेक प्रलय पाहो जाता शाश्वत कोण हे तत्वता उमजो लागे. करून अवघा तत्व झाडा सारा साराचा निवाडा सावधपणे ग्रंथ सोडा सुखे नैव. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.